बघतात म्हणजे ज्याच्या जीवावर तुम्ही संसार करता, ज्याच्या जीवावर नेते होता, ज्याच्या जीवावर खातात, घर पोशितात, कोट्यवधी रुपये कमितात आणि त्यालाच नावं ठेवता, म्हणजे हे सरकारची मस्ती आहे त्याच्या अंगात, त्याच्या अंगात आलेली ही सरकार.
त्या गोष्टी बोललं नाही पाहिजे, पण यायला जरा गुरमी आलेली आहे सत्तेची. एक हाती सत्ता आल्यामुळे यायला माज माईन आल्यानं झालेलं आहे. जालना जिल्ह्यात जर अंबड तालुक्यात जर ती जर सभा जर झाली असती तर याला चपलाने हाणला असता. आम्ही सांगतो तर आम्हाला इतक्या वेदना झाल्या का आम्हाला इतकं वाईट वाटलं का याला 5 वेळेस निवडून आलेला आहे. याला 2 लाखांनी जर विचार केला तर याला 10 लाखाची पेन्शन बसत असेल. यांनी ह्या भामट्यांनी शेतकऱ्याच्या जीवावर 10 लाख उचलतोय. याचे वेगवेगळे भत्ते तर वाहिली, याचा विमानाचा भत्ता, याचा घर भाडं, हे सगळं हे तर आम्हाला माहीत नाही जास्त, पण हे सगळं उचलेत आणि हे सगळं खातेत. यांनी संडास खाल्लेत लोकांचे, यांनी गु खाल्लेला आहे. संडास खाल्ले म्हणजे यांनी गु खाल्ला. आणि शेतकऱ्याला सांगतो का आम्ही 500 दिले, 1000 दिले, 1500 दिले, उपकार करायला शेतकऱ्यावर. अरे भामट्या, 3000 सोयाबीनला भाव आहे, 14,000ची तूर 6,000वर आणली यांनी. तुम्हाला त्याची कळवळ वाटत नाही थोडी? आम्हाला दान नको तुमचं, तुम्हाला आम्ही भीक मागत नाही शेतकरी, पण आमच्या मालाला भाव द्या. आणि तुमच्याच्याने देणं होत नसेल तर कमीत कमी अशा भामट्या गप्पा हाणू नका.
याच्यामध्ये खरं पाहिलं गेलं तर देवेंद्र फडणवीस असतील राज्याचे मुख्यमंत्री, यांनी देखील या त्या वक्तव्याचा निषेध नोंदवला आहे. चुकीचं वक्तव्य म्हणून त्यांनी आपलं वक्तव्य त्यावर स्पष्टीकरण दिलं.
नाही नाही, मग आता ते कसं असतं की एका माईचे लेकरं असले म्हणजे ते काय करावं लागत असतं, माईला पडदा टाकावाच लागतो ना. तसं देवेंद्र फडणवीस म्हणजे शेवट राज्याचा मुख्यमंत्री आहे आणि मुख्यमंत्री म्हणल्याच्या नंतर बाकीच्या आमदारावर झाकण ठेवणारच ना. झाकण ठेवणार. हा, त्यांनी एक केलं असतं का दुसऱ्या दिवशी त्याचा राजीनामा मागितला असता, त्याला निलंबित केलं असतं, तर शेतकऱ्याची समाधान झाली असती किंवा नाही फडणवीसनी खरोखरच अगदी एक त्याच्या स्वतःचा सरकार.
शेतकरी नात्यानं तुम्हाला असं म्हणायचं आहे की देवेंद्र फडणवीस यांनी थेट त्यांचा राजीनामाच घ्यायला पाहिजे होता.
व 100% इतकं जर शेतकऱ्याला अपमानित होत असेल आणि हे शेतकऱ्याचा एक दाता आहे, मुख्यमंत्री म्हणजे एक सर्व शेतकऱ्याचा दाता आहे, सगळ्या समाजाचा नेता आहे, तो काही घरी जन्मला म्हणूनच नेता झालेला नाही. शेवट जन्मला जरी त्याच्या आईवडिलाला असेल पण शेतकऱ्यांनी तिथं खुर्शो मुख्यमंत्रीपदाच्या आणि गृहमंत्रीपदाच्या खुर्शो शेतकऱ्यांनी बसिला, समाजाने बसिला. त्याच्यामुळं जर त्या समाजावर तुटक्या बिचाऱ्या गरीब समाजावर जर कोणी टीका करीत असेल त्याच्या म्हणजे यातला सरकारमधला माणूस, तर त्यांनी तो तर्कात त्याची ताबडतोब याची मागणी करून
अधिवेशन चालू होणार आहे मुंबईमध्ये. लोणीकर यांच्या वक्तव्यावरून जे कोणी सभागृहामध्ये शेतकऱ्यांची बाजू मांडेल त्या गोष्टीचं तुम्ही स्वागत करणार आहात?
अहो, शेतकऱ्याची बाजू मांडल्याच्या नंतर त्याचा कोणी असू द्या, त्याचं तर स्वागत होणारच ना. शेतकऱ्याकरता जो हिताची बात शेतकऱ्याच्या करतो, <coughs> जुन्या माणसाचं मन आहे. आणि स्वतः देवेंद्र फडणवीस म्हणतो ना, जो शेतकऱ्याची बात करींगा तो सरकारमध्ये राज करींगा. मग आता ह्यो असा राज आहे का, एका हाताने तिकून राज तुम्ही शेतकऱ्याच्या जीवावर राज करता, एका हाताने खाली चपलानी बुटानी मारायला लावता. अरे तुमच्या सरकारमधले तुम्ही दुसऱ्या दिवशी त्याला पत्र काढायला पाहिजे होतं आणि दुसऱ्या दिवशी बबनराव लोणीकरता राजीनामा घ्यायला पाहिजे होता. हे एक शेतकऱ्याची, आमच्या टोटल महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची भावना आहे.
धन्यवाद. हे होते बटुळे मामा आणि तरुण शेतकरी केकांजी यांच्यासोबत झालेली दिलखुलास चर्चा. मात्र आणखीन काही वेगळी अपडेट्स आपल्याला या जालना जिल्ह्यामधून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूर्य.